नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण स्पेशल थाळी बनवलेली आहे. शेवयाची खीर, अळूवडी आणि सोयाबीनचा मसाले भात बनवलेला आहे, चपाती बनवलेली आहे. एकदम स्पेशल थाळी बनवलेली आहे. इथे अळूवडी असे मी उकडून घेतलेले आहेत आणि आपण वेगळ्या पद्धतीने आज अळूवडी फ्राय करून घेणार आहे. अशा परतून घेणार आहे तेलामध्ये तिखट मीठ टाकून. असं थोडंसं तेल टाकायचं आणि तेलात चांगल्या परतून घ्यायच्या खरपूस होईपर्यंत चांगल्या. एकदम जुनी पद्धत आहे आमच्याकडे, अशाच अळूवडी गावी करतात. अशा चांगल्या तेलात परतायच्या आणि नंतर वरनं त्याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ जे आपण भाजीला वापरतो तेच तिखट थोडंसं चवीनुसार टाकायचं, आपल्याला किती तिखट पाहिजे ते, कारण का आपण आळूवडीमध्ये मिरची पण टाकलेली आहे हिरवी, आणि थोडंसं मीठ आणि चांगले परतून घ्यायच्या खरपूस होईपर्यंत. मस्त लागतात अशा अळूवड्या जर तुम्ही तेलात परतून घेतल्या तर. तळायला पण चांगल्या खुसखुशीत होतात आणि अशा परतून पण खूप छान लागतात अळूवडी, एकदम चवदार मस्त अशा. हे बघा, अशा परतून घेतल्यात मस्त खरपूस होईपर्यंत. हे बघा, अळूवडी आपली परतून तयार झालेली आहे. आज एकदम झटपट अशी मी स्पेशल थाळी बनवलेली आहे. दहा मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या. इथे आपण थाळी तयार करूया. मग अशी मस्त शेवायाची खीर बनवलेली आहे, चपाती आणि सोयाबीनचा मसाले भात. या सगळ्या रेसिपी तर मी अपलोड केलेल्या आहेत, पण म्हटलं चला आज आपण स्पेशल थाळी बनवूया. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.